ना। हम रस्ता, नदी नाले अशा प्रकारच्या सीमा आखल्या जातात तिथून तो प्रभाग आखला जातो कट होतो किंवा सुरुवात होती असेल त्यांच्यावर कारवाई सरकारने करावी अन्यथा इतर पुढच्या काळामध्ये सर्वसामान्य पुणेकर या भाजपला जे काय झालं हे नियोजित भारतीय जनता पक्षाने स्पॉन्सर केलेली दंग नमस्कार आज पुणे शहरातील महाविकास आघाडीचे प्रमुख घटक काँग्रेस पक्षाचे सन्मान्य अध्यक्ष मान्य अरविंदजी शिंदे साहेब तथा महाविकास आघाडीतील आमचे दुसरे प्रमुख घटक आणि मान्य उद्धव साहेबांच्या शिवसेनेचे शहर प्रमुख मान्य गजाननरावजी तरकुडे आज आम्ही सगळे एकत्रितपणाने या ठिकाणी या पत्रकार परिषदेला मला जात आहोत कारण आहे येणारी आगामी महानगरपालिकेची निवडणूक ज्याची प्रभाग रचना ही आता येणाऱ्या सोमवारी चार तारखेला राज्य सरकारकडे सबमिट होत आहे सबमिट होण्यापेक्षा मुळातच राज्य सरकारमध्येच मंडळींनी ही प्रभाग रचना सर्किट मध्ये बसून करून घेतली आणि ती फक्त या ठिकाणी दिखावा म्हणून सोमवारी सबमिट होणार आहे असा आमचा थेट आरोप आहे मुळात या महायुती सरकारनी सर्वोच्च न्यायालयाचे सगळे नियम सगळे आदेश धुडकावून लावून या ठिकाणी सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा गाठ घातलेला आहे सहा मे दोन हजार ला मान्य सुप्रीम कोर्टाने निकाल दिला ज्याच्यामध्ये चार आठवड्यात नोटिफिकेशन डिक्लेअर करा आणि चार महिन्यात म्हणजे सहा सप्टेंबर दोन हजार पूर्वी निवडणूक होऊन निकाल होऊन त्या ठिकाणी नवीन सभागृह अस्तित्वात आण म्हणजे ते जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल नगरपालिका असेल किंवा महानगरपालिका हे असून सुद्धा या ठिकाणी अशा प्रकारे नका या सगळ्या निवडणुका आणखी दोन तीन महिने पुढे जातात मान्य शिंदेसाहेब असतील मान्य थरकुडे साहेब असतील आमचा थेट आरोप आहे मागची दोन अडीच महिने आम्ही ज्या ज्या अधिकाऱ्यांची नावं या ठिकाणी राज्य सरकारकडे तक्रार म्हणून दाखल करणार आहोत ज्याच्यामध्ये या अधिकाऱ्यांचे सीडीआर तपासण्यात यावेत कारण की ही जी काय प्रभाग रचना झालेली आहे त्या प्रभाग रचनेमध्ये भाजपच्या माजी सभागृहांचा हस्तक्षेप होता यांनीच म्हणून त्यांना ही प्रभाग रचना केलेली के आहे आणि ती करत असताना सर्किट हाऊसमध्ये वन बाय वन अशा प्रकारे प्रत्येक मतदारसंघाच्या भाजपच्या आमदाराला बोलवण्यात आलं ज्या ठिकाणी भाजपच्या आमदार नाही तिथल्या तिथल्या विधान परिषदेच्या आमदाराला बोलवण्यात आलं जिथं भाजपचा आमदार नाही तिथं माजी आमदाराला बोलवण्यात आलं आणि त्यांना बोलावून ते सांगतील त्याप्रमाणे प्रभाग रचना करण्यात आलेली आहे मुळातच महाविकास आघाडी सगळ्यांना म्हणजे पूर्ण दमानी किंवा पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढायला त्यामुळे प्रभाग कसे होतील काय होतील याची चिंता न ठेवता आम्ही निवडणूक लढणारच आहोत पण हा रडीचा डाव आहे या ठिकाणी ज्यांना विकास कामाच्याद्वारे या शहरामध्ये काही कर्तृत्व करून दाखवता आलं नाही मध्ये केंद्रीय राज्यमंत्री मुरधरजी मोळ असेल किंवा राज्याचे मंत्री, मंत्री मान्य पाटील साहेब असतील चंद्रकांतजी पाटील असेल किंवा माधुरीदाई मिसाळ असेल एवढी मोठी सेना असून सुद्धा जर त्यांना एवढी ताकद असून सुद्धा राज्यातील केंद्रातील त्यांना या ठिकाणी या शहरामध्ये दे निवडून देण्याची कुठल्या प्रकारची गॅरंटी नसल्यामुळं त्यांनी हा प्रभाग रचना चुकीच्या पद्धतीने करून या ठिकाणी निवडून येण्यासाठीचा घाट घातलेला असा आमचा हे आरंभ आहे तरी सुद्धा पुणेकर त्यांना त्यांची जागा दाखवून देतील हा इशारा मी त्यांना देऊ इच्छितो राज्य सरकारच्या या प्रभाग रिष्रेला आम्ही हजारोच्या संख्येने त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष असेल राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद चंद्रजी पवार पक्ष असेल किंवा उद्धव साहेबांची शिवसेना असेल आम्ही हजारो नका या ठिकाणी ऑब्जेक्शनच्या द्वारे ऑब्जेक्शनही दाखल करू आणि वेळप्रसंगी कोर्टात सुद्धा जाऊ हा इशारा त्यांना आम्ही देऊ इच्छितो यानंतर मान्य शिंदे साहेबांनी या संदर्भातली काँग्रेसची आणि महाविकास आघाडीची भूमिका मांडावी अशी मी त्यांना विनंती करतो नमस्कार गेल्या पंधरा वीस दिवसापासून आम्ही वॉर्ड रचने संदर्भामध्ये माहिती घेत आहे पण अत्यंत गोपनीय पद्धतीने सर्व ठेवलं आणि ते असलीही पाहिजे पण जे काय उडत्या उडत्या गोष्टी आमच्या कानावर येतात त्यावेळेला आमच्या असं लक्षात येतं की तुम्ही गल्ली बोळतले एक वॉर्ड रचना करत असताना एक नियमावली इलेक्शन कमिशननी घालून दिलेली असती नदी नाले फ्लायओवर्स मेन रोड उदाहरण द्यायचं तर बा आंबेडकर भवनापासून जो नेहरू रोड जातो हा आपला मेन चाळीस फुटी रोड असतो तो बाउंड्री असतो पण ते न घेता गल्ली यू टर्न मारायचा परत यू टर्न मारायचा अशा असे वॉर्ड रचना केलेल्या आमच्या कानावर येतात आम्ही एकच गोष्ट आपल्याला सांगू जो ज्या पद्धतीने राहुल गांधींनी संसदेच्या बाहेर पत्रकारांना सांगितलं अधिकारी जे भारतीय जनता पक्षाच्या आहारी जात आहेत आणि ते म्हणतील तसे प्रभाग रचना बनवून पाठवत असतील तर त्या अधिकाऱ्यांना आमचा सल्ला आहे ही निवडणूक होऊन जाईल तुम्ही जरी रिटायर झाले तरी ह्या सगळ्या गोष्टी एक भूताप्रमाणे तुमच्या पाठीमा लागेल आणि महाविकास आघाडी म्हणून ज्या ज्या अधिकाऱ्यांनी हे चुकीची कामं केली असतील त्या त्या अधिकाऱ्यांच्या पाठीमागा आम्ही लागणार त्यांच्यावर जे जे चुकीची कामं केली त्याच्यावर सगळ्यांना दोषी धरण्यात येईल आणि त्यांना आज नाही उद्या नाही वेळ प्रत्येकाची ती सत्ता काही कोणी मोठ्या आयुष्यावर घेऊन आणलेली नसते म्हणून माझा आयुक्तांपासनं खालच्या अधिकाऱ्यांपर्यंत सांगणे की आताच तुम्ही सावध व्हा तुम्ही ज्या पद्धतीने आहारी जाताय भारतीय जनता पक्षाचे आणि कोणताही नियम न पाळता वॉर्ड रचना करताय त्याला आमचा विरोध आहे तुम्ही वॉर्ड रचना जशी आता इथून आम्ही पुढे मुंबईमध्ये इलेक्शन कमिशनला दे दे सुद्धा देणार निवडणूक आयोगाला सुद्धा आम्ही हे पत्र देणारे त्याचबरोबर नगरविकास खात्यामार्फतही हे जाणार आहे त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांनाही देणार आहे आम्ही आमच्या लोकशाही मार्गाचे जिथं इथं निवेदन दिले पाहिजे तिथं तिथं देतोय पण जिथं जिथं चुकीची कामं केली जाईल तिथं त्रिव्य लोकशाही पद्धतीने आंदोलन करण्यात येईल यानंतर शिवसेनाचे शहर माननीय गजाननरावजी आणि संजय रावनी आपल्याशी आप संवाद साधा असून त्यांना विनंती करू मग त्याच्या अगोदर माझी आपल्या सर्वांना या ठिकाणी माहिती देणं क्रम प्राप्त दे ते म्हणजे मान्य अरविंद शिंदे साहेब असतील प्रशांत जगताप असेल किंवा संजयराव मोरे असेल आम्ही सातत्याने महापालिका आयुक्तांना संपर्क साधला त्यांच्या भेटीची वेळ मागितली त्यांनी ती दिली नाही याच्यामध्ये कुठेतरी राज्यातल्या महायुती सरकारचा त्यांच्यावर दबाव आहे का या ठिकाणी महाविकास आघाडीच्या घटकांच्या लोकांना भेटूनच द्यायचं नाही किंवा त्यांचं मनस ऐकायचं नाही हे बरोबर नाही ज्या पद्धतीनं ह्या महाविकास युतीनं वॉर्ड रचना जी केलेली आहे सतरा सालचा जी वॉर्ड रचना होती त्यातच ते त्यांनी इंटरफेअर करून शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये तीनचा प्रभाव वगैरे करणार आणि जे नव्याने समाविष्ट भाग आहे त्याच्याविषयी काही यांनी विचार केलेला नाहीये एक दोन तीन वॉर्ड असे करणार ते ग्रामीण भागातले त्याच्यावरती आमचा आक्षेप आहे आणि सर्वांसाठी आम्ही देखील वेळ प्रसंगी कोर्टात देखील जायची तयारी आम्ही ठेवलेली आहे दिल्ली ते गल्ली सत्ता असताना सुद्धा महाराष्ट्रातली जनता आम्हाला निवडून देईल की नाही ही भीती मागच्या लोकसभेपासून त्यांना वाटू लागली लोकसभेमध्ये त्यांना ट्रेलर दिसला म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर लाडकी बहीण योजना आणली आणि त्या लाडक्या बहिणीच्या योजनेच्या मागे लपून ईव्हीएम मशीन मॅनेज केल्या आणि निवडून या सत्तेवर महाराष्ट्रात आले पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मध्ये पुणे महानगरपालिका असेल इतर महानगरपालिका महाराष्ट्रातल्या असतील त्या लिंकायच्या आणि लढायच्या कशा यासाठी आता प्रभाग रचनेचा आधार या ठिकाणी त्यांनी घेतलाय आत्ताच अनुल शिंदे आणि प्रशांत दादा आणि आमच्या सांगितलं की प्रभाग रचनेची रचना करताना हम रस्ता नदी नाले ओढे अशा प्रकारच्या सीमा आखल्या जातात तिथून तो प्रभाग आखला जातो कट होतो किंवा सुरुवात होती पण असं न करता गल्ली भोळातनं प्रभाग कट करायचे स्वतःला पाहिजे तसे आखून घ्यायचे इतके वर्षे आपण महानगरपालिकेत सत्ता उपभोगताय मग तुम्हाला निवडून येण्याची शाश्वती का नाही म्हणून हा आधार महाराष्ट्र राज्यामध्ये दिल्लीमध्ये आपले सरकार आहे निवडणूक आयोग आपल्या हातात आहे ईव्हीएम मशीन आपल्या हातात आहे तरी सुद्धा भीती वाटते म्हणून प्रभाग रचनेवर फेरफार करायचा जसे यांनी सांगितल्याप्रमाणे आयुक्तांची वेळ मागितली मिळाली नाही आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही आमचा आवाज उठवू आणि हा आवाज जनतेच्या माध्यमातून आणखीन सरकारपर्यंत पोहोचू दुसरा एक विषय छोटं थोडक्यात सांगतो काल यवतला जे काय झालं हे नियोजित भारतीय जनता पक्षाने स्पॉन्सर केलेली दंगल आहे आणि ही निवडणूक आले की भारतीय जनता पक्ष अशा पद्धतीने करते आणि पुणे शहराचं सुद्धा वातावरण आज बिघडवण्याचं काम करत चाललंय अशा सभेंना पोलीस परवानगी देतेच कसे आणि पडळकर असे इतर चितवनी भाषण करतात त्यांच्यावर एकही एक गुन्हा दाखल होत नाही आणि एखाद्या वर दंगल घडते कसे इंटेलिजन्स ब्युरो जातो कुठं म्हणून ही सगळी सुनियोजित भारतीय जनता पक्षाची दंगल आहे भारतीय जनता पक्षाचं स्पॉन्सर्ड दंगल आहे अशी आमचे भूमिका आहे लवकरात लवकर होम मिनिस्टर असेल मुख्यमंत्री असतील त्यांनी पडळकर आणि त्यांच्याबरोबर केली त्यांच्यावर गुन्हा दाखल करून पुणेच शांतता अबाधित राहा म्हणून उपाययोजना केल्या पाहिजे हे बघा पुणे शहरांनी कधीच जाती आणि धार्मिक दंगल पाहिली नव्हती दुर्दैवाने या ठिकाणी ज्या भाजपच्या आमदारांना आणि खासदारांना सातत्याने संधी या शहरातल्या नागरिकांनी दिली ते आज या ठिकाणी हे शहर पेटवण्याचं कामकाज करतायत त्यांच्या पेटवण्यामुळं या ठिकाणी ज्यांचं हातावर पोडे त्यांचे कामं सुटत आहेत आणि या शहरात येणारी गुंतवणूक सुद्धा पडून जाते त्याच्यामुळे अशा चित्र म्हणजे मान्य अरविंदजी साहेबांनी जे सांगितलं त्या मताशी मी सहमत आहे जे आमदार अशा प्रकारे चुकीचं कामकाज करत असतील त्यांच्यावर अगदी वेळ प्रसंगी तडीपारीची सुद्धा कारवाई ह्या महायुती सरकारने करावी अन्यथा इथून पुढच्या काळामध्ये सर्वसामान्य पुणेकर या भाजपला महायुतीला माफ करणार नाही धन्यवाद